लाल भावटे की लाल झेंडे की कामगार विरोधी कायदे रद्द करा, रद्द करा. कामगार विरोधी कायदे रद्द करा, रद्द करा.
म्हणते नाही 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 म्हणते. मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय जात नाही. कोण म्हणतो देत नाही, घेतल्या.
खरं तर नेहमी केवळ सरकारी कर्मचारी रस्त्यावर उतरतो असं एकंदरीत चित्र आपण पाहत असतो, परंतु यावेळी केवळ सरकारी आणि निमसरकारी कर्मचारीच उतरला नाही, तर या देशातला संपूर्ण कष्टकरी कामगार आता रस्त्यावर उतरला आहे. हा देशातला कष्टकरी कामगार रस्त्यावर का उतरला याचा एक प्रकारे मागोवा, याचा एक विचार या केंद्र सरकार आणि सर्व राज्य सरकारांनी करणं अत्यंत महत्वाचा आहे. या राज्यातला आणि केंद्रातला कर्मचारी कष्टकरी कामगार रस्त्यावर उतरला कारण त्याची गळचेपी करण्याचं धोरण आता सरकारनं सुरू केलेलं आहे. या देशामध्ये ज्या कामगार संहिता आणल्या त्या कामगारांना त्यांच्या स्वातंत्र्य हिरावून घेण्यापासून यांना रोखण्याचा एक डाव या सरकारच्या तर्फे केला जातो. त्याच्या विरोधात हा कष्टकरी समाज आता रस्त्यावर उतरलेला आहे. कुठल्याही नागरिकाला स्थायी स्वरूपाचा रोजगारच मिळू नये अशा पद्धतीची व्यवस्था सद्यस्थितीमध्ये सरकारने निर्माण केलेली आहे. कारण रस्त्यावर जर कामगार कर्मचारी उतरून द्यायचा नसेल तर त्यांना कायमस्वरूपी अस्थायी ठेवा आणि त्यांना स्थायी रोजगार मिळूनच देऊ नका, अशा पद्धतीचं एक षडयंत्र हे कर्मचाऱ्यांच्या आणि कष्टकरी कामगारांच्या विरोधात जे उभं केलं जात आहे त्या षडयंत्राला विरोध म्हणून हा कष्टकरी कामगार रस्त्यावर उतरतोय. वेगवेगळे कायदे केले जातात. सध्या भारत आणि अमेरिकेची एक डील झाली, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना संपवण्याच्या दृष्टिकोनातून हा एक प्रकार सुरू झालेला आहे. त्यामुळे केवळ कामगार नाही, केवळ कर्मचारी नाही तर शेतकरी सुद्धा आज संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलाय. आज देशभरामध्ये एक दिवसांचा संप यशस्वीरित्या हे कामगार कर्मचारी शेतकरी पूर्ण करतील आणि शासनाला आपली ताकद दाखवून देतील एवढा विश्वास या निमित्ताने निश्चितपणे व्यक्त केला.
आज 12 फेब्रुवारी 2026 रोजी पूर्ण राष्ट्रीय 11 संघटनांनी पूर्ण संपावर गेलेले आहेत आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात पूर्ण राज्य शासकीय कर्मचारी धरणे आंदोलन सत्याग्रह म्हणून 2 तास प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलेलं आहे. त्याचवर बघितलं की संघटनांची गळचेपी करणे, त्यानंतर सत्तेवर येण्यापूर्वी जी संघटनांना आश्वासनं दिली होती त्या आश्वासनं कुठलंही पालन न करणं, संघटना संपवण्याचा घाट घालणं आणि हे घाट घालत असताना अतोनात कर्मचाऱ्यांच्या आज बघितलं तर शिक्षित बेरोजगारी वाढलेली आहे, भरती होत नाही, अनुकंपासारखा विषय आहे की त्या अनुकंपाचं पूर्ण केलेलं जात नाही, पेन्शन सारखा जिव्हाळ्याचा मुद्दा आहे तो कायद्यानं तरतूद आहे, मात्र कायदे तरतूद असताना सुद्धा ते सोडून देणं की त्या कर्मचाऱ्यांच्या फटाफट करणं, त्याचबरोबर ह्या सगळ्या मागण्या असताना इतर 18 मागण्या, बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळावा, कर्मचाऱ्यांची भरती व्हावी, जे शासकीय डिपार्टमेंट खासगीकरणाचा घाट घातलेला आहे, जे कामगार 44 कामगार कायदे होते ते 4 संहितेत रूपांतर करून ती कामगारांची कवच कुंडल संपूर्ण काढून घेतलेली आहे. एकंदरीत बघितलं तर कामगार जो वर्ग आहे तो देशदडीला लावण्याचं शासनाचं धोरण दिसत आहे. इथे जर धोरण शासन माघारी घेत नाही किंवा कामगार कायद्यात सुधारणा करून कामगार चळवळीचं दुर्लक्ष करून कामगार संघटनांचं तुष्टीकरण करण्याचा जर घाट घातलेला असेल तर ह्या गोष्टीला कुठेतरी शासनाला विचार करणं गरजेचं आहे.
आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो. मिनिटाचा कार्यक्रम होता येतो आहे. तिकडे अंगणवाडी सेविका आहेत, तुम्ही जवळ यावं आणि सर्व वक्त्यांनी या माईक जवळ यावं.
म्हणून आज रोजी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासनाचा एक निषेध म्हणून सर्व रस्त्यावर कर्मचारी उतरलेले आहेत आणि याच निषेधात्मक पद्धतीतनच की शासनाला आम्ही आवाहन करतो की लवकरात लवकर की यापूर्वी सुद्धा वर्षभर अनेक आंदोलन केली, मात्र शासनाने अजून सुद्धा दुर्लक्षित केलेलं आहे. या आंदोलनाद्वारे जर शासनाने लक्ष दिलं नाही तर पुन्हा एकदा पाठीमागे जसं शासन पूर्ण 7 दिवस ठप्प केलं होतं, बेमुदत संपावर कर्मचारी गेले होते, ती परत वेळ शासनानं आणू नये, नाहीतर हे पूर्ण कर्मचारी परत बेमुदत संपाला सामोरे जातील.